आज सर्वपित्री अमावस्या आहे, तर प्रत्येकाने आपल्या घरी प्रवेशद्वाराच्या वरती पंतीमध्ये प्रवेशद्वाराच्या वरती पंतीमध्ये तांदूळ घ्यायचे आणि कापूर आहे, कापूर लावायचा. कापूर जाळण्याने प्रत्येक अमावस्याला पण आपण करू शकतो. याच्याने काय होते, पितरांना पण शांती भेटेल, पितरांचे आशीर्वाद भेटत असताना घरामधली नकारात्मक शक्ती यांनी दूर होते. घरातली नकारात्मक शक्ती आहे ती दूर होती. तांदूळ आणि कापूर प्रत्येक अमावस्याला पंतीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती कापूर ठेवायचा आणि कापूर संध्याकाळच्या वेळेस प्रवेशद्वाराच्या तिथे लावायचं. आणि घरामधली जी निगेटिव्ह शक्ती असते, घरामध्ये घरामध्ये वादविवाद, भांडणं, निगेटिव्ह शक्ती सगळं बंद होतं. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक अमावस्याला हे आपण करायला पाहिजे. जोपर्यंत जळतंय तोपर्यंत जळू द्यायचं, रात्रभर तसंच ठेवायचं, दुसऱ्या दिवशी आपण पक्ष्यांना ते टाकून द्यायचं.